सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, आपण भक्ती करतो त्या भक्तीचा मुख्य उद्देश आहे ईश्वर अनुभूती. जर आपल्याला ईश्वर अनुभूती करायची असेल तर त्यासाठी काय करायला हवं? तर हेच वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये आणि भावार्थ दीपिकेमध्ये खूप छान पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जी उदाहरणे जी वापरली आहेत ती पण खूप सोप्या पद्धतीची वापरलेली आहेत. तर आज आपण ज्ञानेश्वर माऊलींचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा सारांश लक्षात घेऊयात. तर चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. बघा, ज्ञानेश्वर महाराजांचा जो भावार्थ दीपिका ग्रंथ आहे त्या भावार्थ दीपिका ग्रंथामध्ये त्यांनी ईश्वर अनुभूती कशी होते व कधी होते याबद्दल खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे त्यांनी पहिलं जे उदाहरण सांगितलेलं आहे की अस्थिर पाण्यात चंद्र दिसत नाही. बघा, आपल्या सभोवताली एखादा जलाशय असेल, धरण असेल किंवा नदी असेल, एक छोटंसं धरण समजूयात. ते धरण, त्या धरणामधलं जे पाणी आहे ते पाणी खूप हालतंय, म्हणजे खूप हललेलं पाणी आहे. आणि त्या हललेल्या पाण्यामध्ये जर आपण आकाशामध्ये असलेला चंद्र जर पाहिला तर तो स्पष्ट दिसत नाही. परंतु ते पाणी जर स्थिर झालं, शांत झालं की मात्र तो चंद्र आपल्याला त्या पाण्यामध्ये स्पष्ट दिसतो, कारण ते पाणी निवळलेलं असतं, स्वच्छ झालेलं असतं. तर अतिशय सुंदर उदाहरण माऊली या ठिकाणी देतात. माऊली म्हणतात की लहरी उठलेल्या पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब क्षीण दिसते. तसेच जसं ते गढूळ पाणी झालेलं आहे, ते पाणी अस्थिर झालेलं आहे, त्या पाण्यामध्ये चंद्र स्पष्ट दिसत नाही. तसेच जर आपलं मन अस्थिर असेल, गढूळलेलं मन असेल, त्यामध्ये अविचार असतील, खराब विचार असतील, नको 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 ते जे निगेटिव्ह विचारांची जर धूळ त्याच्यामध्ये असेल तर आपल्याला परमात्मा स्पष्ट दिसत नाही. परमेश्वराचा चंचल मनामध्ये अनुभव होऊ शकत नाही. जसं ते खळबळलेलं जे ते पाणी आहे त्या पाण्यामध्ये चंद्र स्पष्ट दिसत नाही, तसं चंचल मनामध्ये परमेश्वराचा अनुभव होत नाही किंवा परमेश्वराचा अनुभव येत नाही.
बघा, अजून आपण स्पष्ट करून सांगूयात की बघा, आपलं जे मन आहे ते मन दिवसभर विचारांनी भरलेलं असतं. आपण विचार तरी काय करतो? कधी कधी रागवतो, कधी काळजी करतो, कधी भीती असते, कधी मत्सर असतो, कधी चिडचिड असते. या निगेटिव्ह भावना आपल्या मनामध्ये दिवसभर सुरू असतात आणि यामुळे मन आपलं अस्थिर होतं. मग अशावेळी मनामध्ये ईश्वराचा प्रकाश टिकत नाही. ईश्वराचा प्रकाश टिकण्यासाठी मन शुद्ध आणि शांत असावं लागतं. मन शांत केले की जसा चंद्र स्पष्ट दिसतो, मन शांत केलं की जसा चंद्र स्पष्ट दिसतो तसाच परमात्मा आपल्या आतून प्रकट होतो, आतून प्रकटतो आणि आपल्याला तो स्पष्ट दिसतो. जर परमात्म्याचा साक्षात्कार आपल्याला करायचा असेल, परमात्म्याची अनुभूती स्पष्ट करायची असेल, परमात्म्याचा अनुभव स्पष्ट करायचा असेल, तर त्यासाठी जसा तो पाण्यामध्ये चंद्र स्पष्ट दिसतो स्थिर पाण्यामध्ये, तसंच मनसुद्धा आपलं स्थिर असावं लागतं. आणि मन आपलं जे अस्थिर होतं ते कशामुळे होतं? तर आपल्या मनामध्ये ज्या विषय वासना आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, हे जे आपण त्याला षडरिपू म्हटलेलं आहे, षडविकार म्हटलेलं आहे, की जे षडविकार आपलं मन अशांत करतात आणि मन अस्थिर करतात, मन बैचैन करतात आणि मनामध्ये निगेटिव्ह भावना. आणि बघा, एक गुह्य रहस्य या ठिकाणी आहे की ज्यावेळी आपल्या मनामध्ये निगेटिव्ह भावना तयार होतात त्यावेळीच आपलं मन अस्थिर होतं. पण ज्यावेळी आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह भावना असतात तेव्हा मन स्थिर असतं. आणि पॉझिटिव्ह भावना कशामध्ये आहेत? ज्या सकारात्मक भावना आहेत, क्षमाशीलता आहे, प्रेम आहे, दयाभाव आहे, करुणाभाव आहे, इतरांना मदत करण्याची भावना आहे, शक्तिशाली मनाची स्थिती आहे, या सगळ्या भावनांमध्ये आपलं मन हे स्थिर राहतं. परंतु ज्या निगेटिव्ह भावना आहेत की ज्याच्यामध्ये आपण इतरांचा द्वेष करतो, राग करतो, मत्सर करतो, ह्या ज्या निगेटिव्ह भावना आहेत त्याच्यामध्ये मन अस्थिर होतं. मग या ठिकाणी माऊली स्पष्ट करतात की ज्यावेळी आपलं मन स्थिर आणि शांत होईल त्याच वेळी परमात्म्याची अनुभूती होईल. मन शांत करायचे म्हणजे विचार थांबवायचे नाहीत. आता बघा, बरेच जण म्हणतील की मन शांत कसं करायचं, मन तर सतत विचार करत असतं. तर मन शांत करायचं नाही आहे, तर मन शांत करण्यासाठी विचार नाहीत थांबवायचे आपले. तर या ठिकाणी काय करायचे, विचारांच्या मागे धावायचं बंद करायचं.
आता उदाहरण या ठिकाणी घ्यायचं झालं तर काय, समजा मी बसलेले आहे, माझ्या बसल्या बसल्या जर माझ्या मनामध्ये विचार आला की मला एखादी वस्तू खाण्याची इच्छा झालेली आहे, म्हणजे काय झालेलं आहे तर त्या खाण्यामध्ये माझ्या वासना जागृत झाल्या. तो विचार आला की त्या ठिकाणी तो विचार आपल्याला लगेच थांबवता आला पाहिजे आणि सकारात्मक गोष्टीकडे लगेच विचार वळवता आला पाहिजे की हां, ते वस्तू आता काही खाणं एवढं महत्त्वाचं नाही, किंवा जो विचार आपल्याला नको आहे त्या विषयाला तिथे लगेच टर्न घेता आला पाहिजे. आपल्याला साक्षी दृष्टीनं पाहून आपण लगेच विचार दुसरा मनामध्ये, कधीकधी निगेटिव्ह विचार एवढे हावी होतात ना, त्यावेळी आपण काय करायचं, पॉझिटिव्ह संकल्प देण्याचा प्रयत्न करायचा. समजा मनामध्ये जर भीती जागृत झाली तर मी निडर आहे, मी निडर आहे, मी निडर आहे 3 वेळा जरी म्हटलं तरी आपलं सबकॉन्शियस माइंड ते स्वीकारतं. तर मनशांतीसाठी बऱ्याच गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत, त्या आपण करू शकतो. दुसरं जे उदाहरण त्यांनी सांगितलेलं आहे की धुकं हटलं की सूर्य दिसतो. हे जे उदाहरण आहे त्या उदाहरणाचा अर्थ असा आहे की जे राग रूपी, लोभरूपी, मत्सररूपी हे अज्ञानाचं जे धुकं आहे आपल्यावरती, ते धुके म्हटले की सत्याचा सूर्य प्रकाशित होतो. हे धुकं हटलं पाहिजे. ज्यावेळी आपल्या मनामधल्या ह्या ज्या भावना आहेत रागाच्या, लोभाच्या, मत्सराच्या, हे अज्ञानाचं धुकं जे आहे ना, धुकं ज्यावेळेस नष्ट होईल त्यावेळी सत्याचा सूर्य प्रकाशित होतो. सत्याचा सूर्य म्हणजे आहे प्रभू परमात्मा. तो तेव्हाच आपल्यासमोर प्रकट होतो, तो तिथेच आहे, परंतु धुक्यामुळे तो दिसेना झालाय. आणि आपण जे षडरिपू घेतलेले आहेत आपल्या मनामध्ये, रागाची भावना, राग तरी का येतो आपल्याला? कारण कुठेतरी आपला युग हट झाला की आपल्याला राग येतो, अहंकाराला कुठेतरी ठेच पोचली की आपल्याला राग येतो. पण मी तर आत्मा आहे, हे किती मोठं अज्ञान आहे. मी तर शरीर नाहीच आहे, मी आत्मा आहे, मग मी कशासाठी अहंकार करतोय, कशासाठी मला राग येतोय? आणि मुळात आपल्या आजूबाजूला जे घडत आहे ते माझ्याच कर्माचं फळ आहे, मी कधीतरी ते दिलेलं आहे म्हणून ते माझ्यापर्यंत पुन्हा येते, मग मला कसला राग? लोभ, आपण लोभ कशासाठी करतो की मला आणखी हवं आहे, मला आणखी हवं आहे. हे नाशवंत गोष्टी आपण जर साठवून ठेवल्या तरी मरताना आपण त्या घेऊन जाणार नाही, ते सगळं इथेच राहणार आहे. मग आपला हा लोभ कशासाठी? तरीही आपण लोभ करतो आहोत. आपल्याला माहीत आहे की आपल्या सोबत खरं काय जाणार आहे. मत्सराची भावना, दुसऱ्याचं भलं होऊ नये ही भावना, जर आपल्या मनामध्ये दुसऱ्याचं चांगलं होण्याची भावना असेल तरच आपलं चांगलं होईल, कारण आपल्या आतून जे व्हायब्रेशन सर्वप्रथम निघतात ते आपल्या अवचेतन मनाला पोचत असतात आणि अवचेतन मन हे आपल्याला जे आपण जे विचार करतो ते आपल्याला देतं. मग आजपासून आपण विचार करायचा आहे की इतरांबद्दल मत्सर मनामध्ये असता कामा नये, प्रेम भावना असावी. एखादा जर श्रीमंत होताना दिसून येतोय तर त्याचं कौतुक मनापासून करायचं, मत्सर करायचं नाही. त्याच्या श्रीमंतीबद्दल जर मी मत्सर केला तर माझ्यामध्ये सुद्धा माझी जी अंतरात्मा आहे ती म्हणेल की तुला पैसा नको आहे वाटतं, तू पैशाचा मत्सर करतोयस, तुला पैसा नको आहे. मग ते तथास्तु म्हणतं आणि तसंच होतं, आपल्याला सुद्धा पैशाचा अडचणी येतात. आता हे जे धुक्याबद्दल बोललेलं आहे ते बघा, धुक्यामुळे काय होतं तर सूर्य दिसत नाही आणि सूर्य नाही म्हणून आपण चालतं का? सूर्य आहे तिथेच आहे, पण धुक्यामुळे काय झाले, सूर्य दिसत नाही. तसंच राग, द्वेष, मत्सर यांचं धुकं मनामध्ये असेल तर ईश्वर नाही असं नाही, पण तो का दिसत नाही? कारण हे धुकं आपल्या सभोवताली आहे. मनाचे धुके दूर झाले की ईश्वराचे तेज आपोआप आतून प्रकटतं. गुरु म्हणजे दीप. उदाहरण काय सांगतात या ठिकाणी? अंधारात वाट दिसत नाही, दीप लावला की दिशा स्पष्ट होते. स्पष्टीकरण त्यांनी असं सांगितलेलं आहे की गुरु हा चालता बोलता दीप आहे. जीवनातील अंधार, संशय, भीती ह्या ज्या गोष्टी आहेत ते कशामुळे आहेत तर अज्ञानामुळे आहेत आणि ज्ञानाचा प्रकाश गुरु आपल्याला देत असतो, मार्गदर्शक आपल्याला देत असतो. चुकीचे मार्ग काय आहेत तर हे गुरुचे ज्ञान उजळून टाकते. आपल्या चुकीच्या गोष्टी, आपल्याला चुकीच्या गोष्टींपासून परावृत्त करण्याचं सद्गुरू काम करत असतो. गुरुकृपा मिळाली की ईश्वर प्राप्ती सहज होते. गुरु म्हणजे परमेश्वराकडे जाणारी सुरक्षित पायवाट असते. त्याच्यानंतर बघा, कावळा उडाला म्हणजे नारळ पडतो असं एक माऊली उदाहरण देतात. ज्ञानेश्वरांचा एक महत्त्वाचा हा एक दृष्टांत आहे. कावळा उठला की नारळ पडतो, पण दोन्हीचा संबंध काहीच नाही. कावळा उठला म्हणून कुठे नारळ पडतो का? तर नाही आहे. आपल्या कर्माचं फळ कधी कधी अचानक मिळतं. कधी कधी काय होतं, आपण सहज आपलं चालत बोलत असतो आणि अचानकच आपल्याला लॉटरी लागते आणि आपण समजतो की हे सगळं माझ्यामुळे झालं, पण त्यामागे दैवी नियोजन असतं, ते परमात्म्याची योजना असते, परमात्म्याने ते योजलेलं असतं अगोदरच. हे कळलं ना आपल्याला की आपला अहंकार आपोआपच नष्ट होतो. आपल्या जीवनामध्ये कधी कधी आपण एखाद्या चांगल्या हुद्द्यावर आहे, आपल्याला चांगली नोकरी आहे, आपण लाख 1.5 लाख पगारही कमवत असू, पण आपल्याला त्यावेळेस ही जाणीव असेल की बुद्धिदाता तो आहे, परमेश्वर आहे, त्याने जर मला बुद्धीच दिली नसती तर मी मेहनत करून तरी कसं तिथंपर्यंत पोहोचू शकलो असतो.
खरा दाता विधाता तो परमेश्वरच आहे. त्यांनी दिलं म्हणून इथंपर्यंत पोचले. त्याची देणगी आहे, त्याची बुद्धी आहे, त्याची वाचा आहे, हे सगळं त्यानेच दिलेलं आहे. आणि मग मी हे जेव्हा आपल्याला कळतं ना, त्यावेळेस आपला अहंकार आपोआपच दूर होतो. आणि ईश्वर अनुभूतीसाठी जो मोठा अडथळा आहे अहंकार, तो अहंकार आपला नष्ट होतो. आणि अहंकार गेला की ईश्वर अनुभवाला येतो. जिथे अहंकार असतो तिथे परमात्म्याची अनुभूती होऊ शकत नाही. त्यासाठी अहंकार वितळला पाहिजे. त्यानंतर माऊली पुढे एक उदाहरण देतात की अंध माणसाला सूर्योदय सांगून काय उपयोग? आत्मज्ञान नसताना परमात्मा सांगणे म्हणजे अंधास सूर्य सांगावा म्हणतात. की स्पष्टीकरण काय, की आधी मन शुद्ध करणे. त्याचं जे स्पष्टीकरण असं आहे की सर्वप्रथम आधी मन शुद्ध असणं गरजेचं आहे. की त्यांनी सांगितले की मन शुद्ध करणे, नंतर न अहंकार कमी करणे, नंतर न मनामध्ये प्रेमभाव वाढवणे, आणि ही तयारी झाली कीच परमात्मा आपल्याला कळत असतो. त्याच्यानंतर पुढचं जे उदाहरण सांगतात माऊली की मध आपल्यात गोड पण बाहेरून चाखता येत नाही. मधाची जर गोडी आपल्याला जाणवायची असेल, अनुभवायची असेल तर ते चाखून पाहावं लागेल ना. तसंच परमात्मा हा अनुभवाचा विषय आहे, वाचण्याचा किंवा ऐकण्याचा नाही. कुणी कितीही सांगितलं, ऐकवलं तरी पण जोपर्यंत आपण स्वतः ती अनुभूती घेत नाही तोपर्यंत ती कळत नाही. भक्ती असेल, जप असेल, ध्यानधारणा असेल, ही अनुभूतीची चव घेण्याची साधने आहेत. आपण परमात्म्याच्या अनुभूतीची चव कशा कशातून घेऊ शकतो असे माऊली म्हणतात की भक्तीमधून घेऊ शकतो, जपामधून घेऊ शकतो, ध्यानामधून घेऊ शकतो. हे तीन मार्ग त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यांनी सातवं उदाहरण दिलेलं आहे की नदी समुद्राकडे वाहते आणि जीव शिवाकडे. माऊली म्हणतात की जसा नदीचा प्रवाह अखेर समुद्रात विसावतो तसा जीवसुद्धा अखेरीस शिवामध्ये एकरूप होतो. जीव आणि शिव भिन्न नाहीयेत. नदीत आणि समुद्रात पाणीच आहे. जीवाला आपला स्वभाव कळला की परमात्म्याची अनुभूती होत असते. आठवं उदाहरण त्यांनी सांगितलेलं आहे की हृदयातील धूळ काढली की आरसा चमकतो. जसं की एखादा आरसा आहे, त्या आरशावरती धूळ आहे आणि आपण त्या आरशामध्ये पाहतोय आणि आपण आपला चेहरा किती स्वच्छ करतोय, परंतु त्या आरशावर धूळ आहे. आरसा जोपर्यंत आपण साफ करत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला क्लिअर दिसणार नाही. तसंच हृदयामध्ये आपल्या मलिनता आहे, ही धूळ काढली की मलिनतेची जी धूळ आहे म्हणजे आपल्या मनामध्ये अज्ञानाची जळवट आहेत किंवा आपल्या मनामध्ये अज्ञानाचा कचरा आहे, दुर्गंधी विचारांची आहे, ही जी धूळ आहे, जोपर्यंत ती धूळ आपण झटकत नाही तोपर्यंत परमात्मा आपल्याला आकारामध्ये दिसत नाही. लोभ, राग, वासना ही धूळ आहे आणि मन निर्मळ केले की भगवंत प्रकट होतो. पेटलेल्या दिव्यासमोर अंधार टिकत नाही. माऊली पुढचं उदाहरण काय देतात की पेटलेल्या दिव्यासमोर अंधार टिकत नाही. जसं प्रकाश आला की अंधार पळतो, तसे आत्मज्ञान आले की भीती, शंका, दुःख हे सारे पळून जाते. त्यासाठी आत्मज्ञानाची फार गरज आहे असे माऊली म्हणतात. माऊली दहावं जे उदाहरण देतात की आकाशात ढग आले तर चंद्र लपतो. चंद्र जात नाही, चंद्र आहे तिथेच आहे, परंतु जर आकाशामध्ये ढग आले की आपल्याला चंद्र दिसेनासा होतो. तसंच परमात्मा जिथे आहे तिथेच आहे, पण मनातली चिंता, भीती, दुःख हे ढग जोपर्यंत आपल्या अवतीभोवती आहेत तोपर्यंत आपल्याला परमात्मारूपी चंद्र स्पष्ट दिसत नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी ईश्वर अनुभवासाठी एकच साधा नियम सांगितलेला आहे. तो कोणता? तर मन शुद्ध, प्रेमपूर्ण आणि शांत केले की परमात्मा आतून प्रकट होतो. ध्यान, जप, नामस्मरण, सेवा यांनी मन निर्मळ होते आणि परमात्मा स्वतः स्वतःला दाखवतो, स्वतःचं प्रकटीकरण आपल्यासमोर करत असतो. माऊली असं म्हणतात की शांत चित्ती भगवंत भेटे, शांत चित्ती भगवंत भेटे, प्रेमभावे परमात्मा प्रकटे, प्रेमभावे परमात्मा प्रकटे. शांतचित्ती, जर आपलं मन शांत असेल तर भगवंत आपल्याला भेटेल आणि प्रेमभावे परमात्मा प्रकटे. परमात्मा हा प्रेमभावानेच प्रकट होतो. परमात्म्याची आठवण भीतीने नाही काढायची असे माऊली म्हणतात की परमात्म्याची जर आपल्याला आठवण काढायची असेल तर ती प्रेमाने काढायला हवी. त्याचवेळी आपल्याला परमात्मा प्रकट आपल्यासमोर होऊ शकतो किंवा परमात्मा प्रकट होतो असे माऊली म्हणतात. आणि आपल्याला तर माहीत आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या जीवनामध्ये कितीतरी भक्तीचे त्यांना चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये झाले, भक्तीमुळे झाले. आणि ज्ञानेश्वर माऊली किती मोठे संत होऊन गेले हेही आपल्याला माहीत आहे. त्यांनी सांगितलेलं एक एक उदाहरण पण खूप मोलाचं आहे आणि आपल्यासाठी खूप मोठं हे मार्गदर्शन आहे. तर आपण त्यांच्या ह्या उदाहरणांचा मनामध्ये आपण ते कोरून ठेवलं पाहिजे किंवा त्याचे आपण पॉईंट्स लिहून ठेवले पाहिजे की माऊलींचं जे आहे, माऊलींच्या ज्या ओव्या आहेत त्या ओव्यांमध्ये सुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीनं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण काय पाहिलं तर अस्थिर पाण्यात चंद्र दिसत नाही, धुकं हटलं की सूर्य दिसतो, गुरु हा दीप आहे, कावळा उडाला तर नारळ पडतो पण कारण काहीच नाही. तसंच अहंकार आपला कधी नष्ट होईल? जेव्हा हे सगळं करतोय तो परमात्मा करतोय हे जेव्हा आपल्या लक्षात येईल त्यावेळी आपला अहंकार दूर होईल. अंधा सूर्य सांगून काय उपयोग? तसंच ज्याला आत्मज्ञान नाही आहे त्याला परमात्मा कसा प्राप्त होऊ शकेल? होऊ शकत नाही. मध गोड आहे पण त्याची गोडी चाकायला हवी असं माऊली म्हणतात. तसंच परमात्म्याचा अनुभव घ्यायला हवा. त्याच्यानंतर परमात्मा माऊली पुढे सांगतात की नदी समुद्राशी एकरूप होते, तसं परमात्मा आत्मा परमात्म्याचं मिलन होतं. आरसा धुळीने झाकला तर चेहरा दिसत नाही. तसंच काय सांगितले, विकाररूपी धुळीने जर आपण स्वतःला झाकून घेतले आपल्या मनाला तर त्याच्यामध्ये परमात्मा स्पष्ट दिसत नाही. आकाशात ढग आले तर चंद्र लपतो, पण चंद्र जिथे आहे तिथेच आहे ना, फक्त ढग आले ना. तसेच आपल्या मनामध्ये जी विचारांची दुर्गंधी आहे त्याच्यामुळे आपल्याला परमात्मा स्पष्ट दिसत नाही आणि ज्योतीसमोर अंधार टिकत नाही, हे एक त्यांनी सांगितलेलं आहे. ज्ञान आले, अहंकार गेला आणि परमात्मा प्रकट झाला. मन शांत पाहिजे, अहंकार शून्य आणि प्रेमपूर्ण भक्ती. तेव्हा माऊली म्हणतात ओवींमध्ये त्यांच्या की शांत चित्ती हरिभेटे प्रेमभावे प्रकटे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण माऊलींनी सांगितलेले बरेच पॉईंट्स पाहिले. चला आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्यरंगाज.